कोकणच्या मातीत रुजलेली आणि भक्तिकलेचा अनुपम संगम असलेली दशावतार ही लोककला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर तळपत आहे. या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ठेव्याने सहा देशांचा गौरव मिळवून वर्ल्ड एक्सलन्स बुक रेकॉर्डमध्ये आपले नाव सुवर्णाक्षरात कोरले आहे. सावंतवाडी गोठण येथील सिद्धहस्त कलावंत गौरव शिर्के यांना या जागतिक सन्मानाचे मानकरी ठरवण्यात आले आहे. गेली 17 वर्ष दशावतार कलेची साधना करणाऱ्या शिर्के यांनी राजकुमार आणि नारदाच्या भूमिकांमध्ये विशेष लौकिक मिळवला आहे. या कलाकाराने आतापर्यंत 16 जिल्हास्तरीय आणि 19 राज्यस्तरीय पारितोषिके प्राप्त केली आहेत. जगभरातील लोककलांच्या प्रस्तावातून महाराष्ट्राच्या कोकणातील दशावतार कलेची आणि गौरव शिर्के यांची निवड करण्यात आली. हा सन्मान म्हणजे पारंपरिक कलेच्या तेजाला आधुनिक जगात मिळालेली एक देदीप्यमान ओळख आहे. शिर्के सध्या जय हनुमान नाट्य मंडळ, आरोस, दांडेली येथे कार्यरत आहेत.